बापरे, Ahilyanagar शहरात तब्बल दोनशे एक्केचाळीस मोबाईल टॉवर, किती नियमात, किती अवैध, धोका किती, पहा सविस्तर. मंडळी, Ahilyanagar शहरात मोकळ्या जागा, इमारतींवर विविध कंपन्यांचे तब्बल दोनशे एक्केचाळीस मोबाईल टॉवर आहेत. यातील एकशे पंच्याऐंशी अधिकृत असून छप्पन्न अनधिकृत आहेत. इतकेच नव्हे तर या टॉवर कंपन्यांनी महापालिकेचा तब्बल सोळा कोटी एकाहत्तर लाखांचा कर थकविला असल्याची माहिती समोर आली आहे. शहरात अनेक ठिकाणी इमारतींच्या टेरेसवर मोबाईल टॉवर उभारले आहेत. टॉवर उभारल्यानंतर विशिष्ट कालावधीनंतर टॉवर व इमारतीचे स्ट्रक्चरल ऑडिट करणे गरजेचे असते. यातून संभाव्य धोके निदर्शनास येतात. शहरात मात्र अशा पद्धतीने स्ट्रक्चरल ऑडिट होत नाही. त्यामुळे अनेक इमारतींवरील टॉवर सध्या धोकादायक स्थितीत असल्याचे सांगितले जाते. मोबाईल टॉवर उभारण्याचे नियम काय आहेत यावरही एक नजर टाकूयात. मोबाईल टॉवर उभारण्यासाठी स्थानिक महानगरपालिका किंवा सरकारी प्राधिकरणाकडून आवश्यक परवानग्या घेणे अनिवार्य आहे. टॉवरची जागा शाळा, रुग्णालय किंवा शैक्षणिक संस्थांपासून ठराविक अंतरावर, उदाहरणार्थ शंभर मीटर असावी लागते. निवासी भागात टॉवर उभारण्यासाठी रहिवाशांची संमती, उदाहरणार्थ सत्तर टक्के सभासदांची मान्यता घ्यावी लागते, कारण टॉवरमुळे आरोग्यविषयक आणि पर्यावरणीय परिणाम होऊ शकतात. मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करा.